New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे शहापूर पोलीस ठाण्याची नवीन इमारत बांधली आहे. या इमारतीच्या उद्घाटनासह विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ, लोकार्पण आणि उद्घाटनाचा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शहापूर पोलीस ठाण्याचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर झालेल्या जाहीर कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर आणि श्री ज्योतिबा देवस्थानच्या विकासासाठी निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते केंद्र शासनाच्या UIDSSMT योजनेतून मंजूर भुयारी गटार योजना, मलशुद्धीकरण केंद्र, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोद्यान महाअभियान अंतर्गत पाणीपुरवठा योजनेतील 6 ठिकाणचे जलकुंभ, पंपिंग मशीन तसेच दाब नलिका टाकणे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्ते आणि IGM रुग्णालयात मंजूर नर्सिंग कॉलेजच्या कामाचा ऑनलाईन शुभारंभ, उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरीपत्र आणि बांधकाम कामगारांना भांडी संच वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी 6 महिन्यात आमदार राहुल आवाडे यांनी 700 कोटींची विविध कामं मंजूर करून प्रत्यक्षात त्या कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटनाचा कार्यक्रमही घेतला. त्यामुळे त्यांचं अभिनंदन करत भविष्यातही इचलकरंजी आणि परिसराला आवश्यक निधी देऊन सर्वांगीण विकासात मदत करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमास पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजी पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत माहूरकर, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.